नमस्कार. खास आषाढी एकादशी निमित्त पांडुरंगाचे सुंदर असे भजन. चला तर मग ऐकूया. आकाशीचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशीचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. कारे भागलाशी देवा कारे शिनलास, कारे भागलाशी देवा कारे शिनलास, आनंदाने येईन देवा तुला भेटण्यास, आनंदाने येईन देवा तुला भेटण्यास. रूप तुझे पाहुनिया मन होई शांत, रूप तुझे पाहुनिया मन होई शांत, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम, गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम, आवडीने गाईन देवा तुझे हरिनाम, आवडीने गाईन देवा तुझे हरिनाम. अमृताची गोडी देवा तुझ्या भजनात, अमृताची गोडी देवा तुझ्या भजनात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. मने मुक्ताबाई ऐक जनाबाई, मने मुक्ताबाई ऐक जनाबाई, तुझ्यासाठी पांडुरंग आला ठाई ठाई, तुझ्यासाठी पांडुरंग आला ठाई ठाई. अनाथांचा नाथ असे हरी कृपावंत, अनाथांचा नाथ असे हरी कृपावंत, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. आकाशीचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशीचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. भजन आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.